राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. बाजार समिती जुन्नर नारायणगाव, आवक शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सरसंद्र पंचवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पस्तीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बारामती, आवक चारशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी सातशे, सरसंद्र चोवीसशे, जास्तीत जास्त दर चौतीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवक दोनशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सरसंद्र पंचवीसशे, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. त्यानंतर पुणे मांजरी, आवक पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पुणे, आवक अकरा हजार चारशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सोळाशे रुपये क्विंटल, सरसंद्र चोवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर बत्तीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.